सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव. संजीवनी युवा प्रतिष्ठान आणि कोपरगाव चेस व स्पोर्ट्स क्लब आयोजित युवा नेते विवेकभैय्या कोल्हे चषक राज्यस्तरीय खुल्या बुद्धिबळ स्पर्धेचं बक्षीस वितरण पार पडलंय. सलग तिसऱ्या वर्षी उत्कृष्ट आयोजन करून संयोजन समितीनं खेळाडूंना व्यासपीठ उपलब्ध करून दिलंय. युवा पिढीच्या प्रगतीसाठी सर्वतोपरी साथ देण्याची भूमिका कोल्हे यांनी ठेवल्याने चांगले व्यासपीठ खेळाडूंना मिळाले आहे. या स्पर्धेचे पारितोषिक वितरण 1 सप्टेंबर रोजी सहकार महर्षी कोल्हे कारखान्याचे अध्यक्ष युवा नेते विवेकभैय्या कोल्हे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी राज्याचे प्रतिनिधित्व देश आणि जागतिक पातळीवर कोपरगावमधून व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. यावेळी बोलताना त्यांनी महाराष्ट्रभरातून या स्पर्धेसाठी नोंदणी झाली होती. यामध्ये सुमारे 700 स्पर्धक सहभागी झाले होते. वय वर्ष 5 ते 60 वर्षाच्या देखील खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. जगाच्या पाठीवर सर्वाधिक लोकप्रिय असणारा बुद्धिबळ खेळ विद्यार्थ्यांचं सर्वांगीण विकासाला फायदेशीर आहे. बौद्धिक चपळता आणि संयम असा दोहोंचा मिलाप या खेळात घडून येतो. जगात साधारण 60 कोटीपेक्षा अधिक लोक बुद्धिबळ खेळतात असं मनोगतात व्यक्त केलंय. यावेळी कोपरगाव चेस क्लबचे संस्थापक नितीन सोळके, वैजापूरचे माजी नगराध्यक्ष बाळासाहेब संचेती, विशाल संचेती, जीवन संचेती, अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान साहेब, कारखाना व्हाईस चेअरमन मनीष गाडे, डॉक्टर प्रीतम जपे, डॉक्टर मयूर जोरवेकर, राकेश काले, जिल्हास्तरीय आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार प्राप्त प्राचार्य राजेंद्र पानसरे, राम थोरे, प्रतीक भावसार, महर्षी विद्या मंदिरचे क्रीडा शिक्षक शिवप्रसाद घोडके, पंच गुरुजीत सिंग, पंच सागर गांधी, प्रमोद वाणी, संकेत गाडे, महेश थोरात, राजेंद्र कोळपकर, राजेंद्र कोहकडे, संजय त्रिभुवन, उदय देशपांडे, सुमित गुप्ता, रमेश येवले, किरण कुलकर्णी, अतुल.
जवळपास 700 प्लस खेळाडूंनी या स्पर्धेमध्ये सहभागी घेतलेला आहे आणि 5 वर्षापासून तर 7 वर्षापर्यंतच्या खेळाडूंचा सहभाग या स्पर्धेमध्ये झालेला आहे. खरं तर जगाच्या पाठीवर बैठ्या खेळांपैकी सगळ्यात लोकप्रिय जर कुठला खेळ असेल तर तो बुद्धिबळ किंवा चेस खेळ म्हणून ओळखला जातो. 60 कोटीहून अधिक लोक वेगवेगळ्या माध्यमातून, ऑनलाईन असेल, क्लबच्या माध्यमातून असेल, स्पर्धात्मक चेस असेल, अशा 60 कोटीहून अधिक लोक या स्पर्धेमध्ये सहभागी होत असतात, भाग घेत असतात जगाच्या पातळीवर. आणि म्हणून एका विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून, सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून बुद्धिबळ हा फार महत्त्वाचा खेळ म्हणून समजला जातो. कला आणि शास्त्र याचा मिलाप होऊन हा खेळ बहुतांश तयार झालेला असावा, परंतु वेगवेगळ्या नावाने जगभरात चतुरंग म्हणा किंवा त्या ठिकाणी सतरंज असे वेगवेगळे नाव या स्पर्धेला किंवा या खेळाला दिले जायचे आणि आपल्या अभिमान वाटतो की वर्षानुवर्ष या स्पर्धेची देखील ख्याती वाढत चाललेली आहे. हॉल कमी पडायला लागला शाळेचा, म्हणून पहिल्यांदाच या मंगल कार्यालयामध्ये हा खेळाचं आयोजन केलेलं आहे. जवळपास 700 स्पर्धक या ठिकाणी सहभागी झाले. मी स्पर्धकांना विनंती करतो, ज्यांच्या पुढाकारांनी, ज्यांच्या आयोजकांसाठी आपण एकदा टाळ्या वाजवल्या पाहिजे की त्यांनी आपल्याला ही संधी उपलब्ध करून दिली. मी फार काही वेळ घेणार नाही. विश्वनाथ आनंदपासून हा खेळ खरंच चर्चेला जास्त आमच्या पिढीसमोर आला. कालांतरानंतर सगळे स्पर्धक तुम्हाला माहीतच आहे. त्या ठिकाणी प्रज्ञानंद, आर प्रज्ञानंद, बरोबर ना, यांनी त्याच्यानंतर युवकांमध्ये प्रसिद्ध केला की सर्वात कमी वयाचा ग्रँड मास्टर मध्ये फायनल्स मध्ये जाणारा युवक म्हणून भारताचं त्यांनी नावलौकिक केलं. आपल्या इथं बसलेल्या स्पर्धकांकडून देखील तीच अपेक्षा आहे की आपल्यातील देखील या स्पर्धा घेण्यामागचा उद्देश तोच आहे की आपल्या परिसरातील, आपल्या भागातून, आपल्यापैकी कोणीतरी आपल्या राज्याचं.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी AC hall, children park आणि बरंच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके.